आज आपण डाळीपासून बनलेली वडीची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी लागणार आहे वडी, कांदे, मिरची, लसणाची पेस्ट, सांबार, टमाटर, हळद, तिखट, जिरा आणि मीठ. भाजी बनवायला सुरुवात करू. तेल गरम झालेलं आहे. यात अर्ध्यातून अर्धा चम्मच जिरा आहे, कांदे आहेत दोन चिरलेले, या भाजीला कांदे जास्त टाकायचे. मिरची आहे चार चिरलेली, कांद्यांना छान शिजू द्यायचं. कांदे शिजलेले आहे. यात आपण लसणाची पेस्ट आहे, हळद आहे अर्ध्यातून अर्धा चम्मच. असं छान फिरवून घ्यायचं. तिखट आहे एक चम्मच, मीठ आहे अर्धा चम्मच. असं छान फिरवून घेऊ. यात टमाटर आहे एक चिरलेला, एक मिनिट शिजू द्यायचं कमी गॅसवर. एक मिनिट झालेला आहे. आपले टमाटर शिजले आहे. वडी आहे, वडी टाकायची.
वडीला छान मिक्स करून घ्यायचं आणि तेलामध्ये एक मिनिट असंच फिरवत राहायचं. आपले वडी तेलामध्ये छान फ्राय झालेली आहे. यात आपण पाणी घालू. एक ग्लास पाणी आहे. कमी गॅसवरच ठेवायचं. पाच मिनिट झाकून ठेवायचं कमी गॅसवर. आपली भाजी बघूया. आपली भाजी झालेली आहे. आता गॅस बंद करून घेऊ. यात आपण सांबार घालू. आपली भाजी झालेली आहे. तर अशी भाजी तुम्ही बनवा, खा आणि मला कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.